Namaste, healthy life by Dr Thombare या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण मधुमेहाच्या बाबतीत वेगळा अनुभव बघणार आहे. मधुमेहाची कॉम्प्लिकेशन काय आहेत आणि या कॉम्प्लिकेशनपासून सुद्धा आपण जर योग्य वेळी प्रोटोकॉल घेतला आणि आपण जागृत झालो तर कसे आपण कमी करू शकतो, त्याबाबतीत आपण अनुभव बघणार आहे. तुमचं नाव?
कृष्णनाथ खाशाबा कदम.
गाव?
किल्ले मच्छिंद्रगड.
तुम्हाला मधुमेह कधीपासून आहे?
1980 पासून.
पूर्वी तुम्हाला मधुमेहाचं वाढल्यानंतर किंवा बोटांना जखम झाल्यानंतर काय होत होतं?
बोटच काढावं लागत.
काढावं लागत होतं. तुमची पूर्वी शुगर किती होती?
150 जेवणा अगोदरची आणि जेवणानंतरचे 250.
मग आपला प्रोटोकॉल घेतल्यानंतर आता तुमची शुगर कशी आहे?
आता जेवणा अगोदर 98 आहे, जेवणानंतर 116 आहे.
ठीक आहे. पूर्वी तुमचं वजन किती होतं?
71 किलो होता.
आता किती आहे?
66 किलो.
तुम्ही ज्यावेळेला आपल्याकडे आला त्यावेळेला तुम्हाला अंगठ्याला इन्फेक्शन झालं होतं.
होय.
मग तो अंगठा आता कसा आहे?
आता पूर्ण बरा झालाय.
म्हणजे ह्यावेळेला तुमचा अंगठा काढून टाकावा लागला नाही.
नाही.
आणि आता औषधं तुमची कशी आहेत पूर्वीपेक्षा?
निम्म्या डोस चालू आहे.
निम्मा डोस कमी केलेला आहे.
हो.
आणि तुम्हाला कसं वाटतंय आता?
फ्रेश वाटते.
फ्रेश वाटतंय. म्हणजे एकूणच तुम्हाला चांगला फरक पडला.
फरक पडलाय.
तुम्हाला पण अशा पद्धतीचा प्रोटोकॉल घ्यायचा असेल, मधुमेहापासून मुक्ती हवी असेल आणि मधुमेहाच्या कॉम्प्लिकेशनपासून मुक्ती हवी असेल तर श्री शांती हॉस्पिटल वाटेगाव या ठिकाणी अवश्य भेट द्या. धन्यवाद.